पत्रकार बांधवांना सांगतो, पोरं हुल्लडबाजी करत नाही आहेत, सरकार हुल्लडबाजी करत आहे. सरकारला चार महिन्यापूर्वी सांगितलं होतं, आम्हाला मुंबईला यायचं नाही, आमच्या आरक्षणाची मागणी सोडवा. ह्या हुल्लडबाज आणि माजमस्तीत जगणाऱ्या मदमस्त मुख्यमंत्री, माजलेल्या मुख्यमंत्र्यानं जाणून बुजून मराठ्याचा प्रश्न सोडला नाही. अशांतता व्हावी म्हणून कोणाचंही ऐकलं नाही. मनमानी करणारा स्वतःचाच हाकीत होतो, तो म्हणून तसंच वागलं पाहिजे असा एकलखोरा आपऱ्या बुद्धीचा मुख्यमंत्री लाभल्यामुळं महाराष्ट्रात हे असलं व्हायला लागलंय. हुल्लडबाज मुख्यमंत्री बारीक लेकरासारखं हमेशाच मराठ्यांना हिनवतो, बालबुद्धी असल्यासारखे मराठ्यांना छेडतो, अपमान करतो. हुल्लडबाज आंदोलक नाही येत तर Devendra Fadnavis आहे. त्याला आम्ही चार महिन्यापूर्वी सांगितलं होतं, आम्हाला मुंबईत यायचं नाही, आरक्षण देऊन टाक. हे पत्रकार बांधवांनी सगळ्यात आधी समजून घ्या, गोरगरिबांच्या लेकराच्या भावना समजून घ्या. हुल्लडबाज सरकार एका पोरं आहेत, त्याला आम्ही सांगितलेलं चार महिने झालं, त्याने ऐकायला पाहिजे होतं. त्यामुळं मीडियाच्या बांधवांनी त्याला बोललं पाहिजे, गोरगरीब शेतकऱ्याच्या पोराला बोललं नाही पाहिजे. आम्ही आमचे सोशल मीडिया सुरू करू, पण तुमचे कसलेही आरोप सरकारचे ऐकून तुम्ही जर आमच्यावर करणार असला तर आम्ही ऐकून घ्यायला तयार नाही. मग आम्हालाही तुम्हाला बॅन लावायचा का काय ते आम्ही आमचं ठरवू काय करायचं ते मग.